ते खराब आहे ते सगळे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी.
खराब झाले ते एका बाजूला.
होय आम्ही स्मार्ट शेतकरी VS या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते.
ते नाही खाली पडले पण त्यात मिसळले.
चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आपण ड्रॅगन फ्रूटचे अनेक व्हिडिओ पाहिलेत, पण पॅकिंगचा व्हिडिओ आपण प्रथमच करतोय. इथे आपण बघू शकता की सरांच्या घरापाशी इथं पॅकिंगसाठी त्यांनी माल आणून इथं ओतलेला आहे आणि तिथे निवड चालू आहे. सर, हे कशा पद्धतीने असं हे सगळं जे कार्य चाललं आहे हे प्रत्येक वेळेला तुम्हाला हार्वेस्टिंग करताना अशा पद्धतीने तुम्हाला करावं लागतं का हे?
हं. हो. हो, हो, हो.
तर सर, ही जी साफ करायचं चाललंय, पुसतायत पण कपड्याने जरा, ते कशासाठी?
हं. हो. म्हणजे त्याच्यावर डाग वगैरे निघावं, वाळलेल्या पाकळ्या हे काढतो. नंतर पॅकिंग करतो मग.
किंवा जे एखादं जे फूल वगैरे राहिलंय ते पण तिथं आपल्याला दिसतंय, ते जे फुलं राहिलेलं असतंय ते, आणि जे सुकलंय ते वगैरे पण काढायचं चाललंय का?
हं, हं. हो. हां. हां, सुकलेलं काढतो. हां.
मग निवडक माल तुम्ही जे तयार करता तर ते कशा पद्धतीने असतंय?
हां. म्हणजे 400 ग्रामच्या पुढचं आहे ते जम्बो म्हणून करतो आहे. 400च्या आतलं आहे ते मग ए साईज, 300च्या आतलं बी साईज असं करतो.
250 ते 400 ना.
होय का?
हं.
मग त्याचे तुम्हाला भाव वेगवेगळे मिळतात का?
हो, वेगवेगळे मिळतात.
काय रेट मिळतो एक नंबरच्याला? म्हणजे जे
म्हणजे आता एक नंबरचा समजा 120 जर मिळाला तर दोन नंबरच्याला 90, 100, तीन नंबरच्याला 60 रुपये असा मिळतो.
60 रुपयापर्यंत.
हं.
18 पाहिजे.
हां हां. ही कोणत्या मार्केटला?
हे आता मुंबईला मार्केट, मुंबई मार्केटला पाठवलं.
आज हे मुंबई मार्केटला चाललाय.
हां.
तर सर, आम्हाला जास्तीत जास्त असं आम्ही मालाचं पॅकिंग बघितलं, पण ते बॉक्समध्ये असतंय, पण इथं तुमचं कॅरेटमध्ये दिसतंय.
हं. हो.
मग ते
हो, म्हणजे बॉक्समध्ये कसं झालं, आमचा एकदा बॉक्स फुटले, माल खराब झाला ना, तेव्हापासून आम्ही मग कॅरेटमधनं भरून पाठवतो.
होय का?
हं.
मग ते कॅरेटवरती तुमचं नाव वगैरे काय असं लिहिलेलं असतंय का?
हो. हं. वर पुष्टा दाखवून त्याच्यावर नाव टाकतो मग.
किती किलोचं असते?
15 किलोचं.
15 किलो.
हं.
मग ती आता ती तिकडं वजनच चालू आहे का?
हो, वजनच चालू आहे आता.
मग ती माल भरताना कशा पद्धतीने भरायला लागतोय?
ते आता व्यवस्थित भरायचं दोन्ही साईडला कागद लावून.
नाही, कागद दोन्हीकडून तुम्ही कॅरेटला लावलाय की, पण जी फळं वरती ठेवताय.
हां. हां.
सर सांगा की, हॅलो, सांगा कशा पद्धतीने, म्हणजे कसं मांडणी असते ती?
सोन्या सांग की.
एका लाईन मध्ये.
लावून घ्यायचं.
हा, म्हणजे कुठल्या आकारात असं ठेवायला लागतंय का?
हां.
व्यवस्थित मांडून, म्हणजे व्यवस्थित वजन यावं यासाठी मांडून घेतोय आम्ही.
हां हां.
वजनासाठी वजन व्यवस्थित यावं.
होयच की, म्हणजे ती व्यवस्थित तुम्हाला
17 किलो घेतो.
हं.
तेवढं किलो वजन त्याच्यात भरलं पाहिजे, व्यवस्थित बसलं पाहिजे,
हां, हो,
हं.
म्हणून एका सेपमध्ये असं तुम्हाला एका
एका शेपमध्ये.
हं.
हां, हो.
अँगलमध्ये ती मांडावं लागत असेल ना?
हं.
तर सर म्हणजे 2-3 प्रकारचं इथं माल निवड होते आणि हे पुसण्यासाठी मला वाटतं जी आपण फवारणी वगैरे केलेल्या असतात त्याचंच ही आपल्याला ही टिपके टिपके जी दिसते ती पण मला वाटतं तुम्ही साफ करून घेता, म्हणजे अजून
हं. हो, त्याचं पण डाग. हो. हो.
18 किलो झाले.
शाईन शाईन दिसायला.
हं, हं. डाग दिसलं नाही पाहिजे ते.
होय का?
झालं एक टाक.
ठेवू नको.
मॅडमची ही साथ तुम्हाला चांगलीच इथे दिसून येते.
हो, हो. <chuckles>
तुमच्या मॅडमही चांगलं लक्षपूर्वक काम करतायत की पॅकिंग वगैरे व्यवस्थित करून घेतायत ना.
हो. <chuckles> हां.
इथं निवडक जी पलीकडे पण आपल्याला तो वेगळाच दिसतोय आणि मॅडम पशी येते ते वेगळीच व्हेरायटी आहे का?
हो. हो.
का छोटा आहे?
नाही, ते व्हाईटमध्ये आहे.
होय का?
हां.
आणि ते पुढचा आहे तो तो मॅडम कोणता आहे?
ठीक आहे.
हां.
तो पुढचा नाही ती हा व्हाईट आहे का?
हा. ही ती व्हाईटच आहे.
हां.
आणि ही जी आहे ती रेड आहे.
हं.
रेड आहे.
आणि ती पायात जी 60 रुपयाचं दर सांगितलं सरांनी
ही
हां, ते.
ते का
हां.
लहान साईज बाजूला काढ.
हं, हं.
काढलाय का? हां हां हां. अशा पद्धतीने ड्रॅगन फ्रूटची निवड आणि पॅकिंग इथं चालू असते. म्हणजे फक्त हार्वेस्टिंग केलं म्हणजे आपल्या प्लॉटमधनं फक्त फळं कटिंग करून आणली आणि कॅरेट भरले असं नसतंय.
हं.
त्याच्या पाठीमागेही कष्ट असतंय. तुम्ही फक्त आकडे ऐकता किंवा शेतकऱ्याने एवढं उत्पन्न घेतलं, एवढे लाख कमवले, पण ते लाख कमवण्यात शेतकऱ्याची मेहनत ही
हं, हं.
ही
हं,
आपल्याला नाही दिसून येत आहे.
जम्बोच एका बाजूला.
हं.
ते बघितलं जात नाहीये की
हो.
हा, वेगवेगळ्या.
शेतकऱ्यानं किती मेहनत केली.
हां.
आज पाणी पाजणं असू द्या, खतं घालणं असू द्या, सगळ्या
हो.
एच दिलं घेऊन येतो.
गोष्टी त्याने तो किती राबलाय त्या शेतामध्ये ते उत्पन्न घेण्यासाठी.
हो. हं. हं.
किंवा हार्वेस्टिंगच्या टायमाला पण
ठीक ठेवा.
हो का?
मजदूर गोळा करायचे तेही भेटत नाहीयेत, त्यावेळेला पण
हो, हो.
नाही केलं.
आपल्याला भरपूर प्रॉब्लेम्स येतात.
हो.
जास्त
तर ते सुद्धा नियोजन आपल्याला इथं जमावं लागतं.
हो.
सर आपण इथे एक फळ कटिंग करून बघूया काय?
हो.
तर सरांनी इथं नियोजन केलेलं आहे, चाकू आणि ताट आपल्यासाठी तयार ठेवले.
काढ.
<chuckles>
हा, होते.
तर सर द्या बघू एक फळ. वा, एकदम रेडच काढले, बघू शकताय तुम्ही.
हं.
सरांनी एक नंबरचा काढलेला इथं,
एक काढ अजून.
17 फक्त करायचं.
बरोबर 17 झालं पाहिजे. थोडं चालतंय वर.
हा.
बस.
मस्त.
याला कोण
ती पाईपाच्या पलीकडे.
तर हा जो व्हिडिओ आपला आजचा जो आहे तो घानवड गावातील आहे. घानवड गावातील शेतकरी आहेत. सर तुमचं नाव मगाशी राहिलं शायद.
हो.
सर तुमचं नाव सांगा की आम्हाला.
हां, सयाजी गणपत कदम.
हो का?
हां.
घानवड.
हां, घानवड, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
हो का? कित्येक शेतकरी असं व्हिडिओ वगैरे बघतात,
होय, तीन साईजची एका जागेला ठेवून ती त्याचं कुठं
हं.
तर त्याच्यात म्हटलं जातं ह्याच्यात कोणती विटॅमिन आहे किंवा काय आहे,
माहिती का? ती याचं बीचं जम्बोचं.
हो.
काही ना तर माहिती नसतंय की फळ चिरायचं कसं किंवा <laughs> कापायचं कसं ते सुद्धा माहीत नसतंय.
हो. <chuckles>
लिंबूचं याचं.
हां.
तर आपण इथे टेस्ट करणार आहोत. सर घ्या तुम्ही पण.
हां.
आणि मीही इथे टेस्ट करते. मस्त,
ते साहेब झालंच काय
खूप छान टेस्ट आहे,
गोड पण
काढायची ते
गोड आहे.
आहे.
आणि जे व्हाईट असतं ते थोडंसं आंबूस असं लागतं.
तिथं आहे.
थोडं आंबूस.
व्हाईट पण आहे ना तुमच्या?
हो आहे की.
बघूया का एक कटिंग करू.
हो चालतंय.
ज्योती तिथं पिकलेली पांढरी ती खाली ठेवलेली आहे. ही नको होय, इकडची लाल झालेली ती चांगली.
हे बघू शकता,
असं आहे चांगलं ते पण.
हा, ते घ्या, ते लाल झालंय.
व्हाईटचे असं वेगळं दिसतं,
कापायला घ्या.
हे बघा, हे जास्त पिकलं.
म्हणजे पानं वेगळी असतात. आणि जे आपण ह्याचं बघितलं होय का,
जास्त पिकले बा.
वाईट.
हां हे व्हाईटचं आहे. आणि ह्याचं बघू शकता की ही फळ कसं दिसतं आणि ही फळ, आपल्याला दोन्हीमध्ये फरक हे असं दिसतंय. म्हणजे लगेच आपल्याला वरून सुद्धा ओळखू शकतो. आणि आपण प्लॉटमध्ये जात असताना प्लॉटमध्ये पण आपल्याला त्यांच्या फुलामध्ये ह्याची फुलं वेगळी दिसतात आणि ह्याची फुलं वेगळी दिसतात आपल्याला.
हो हो.
तर आता आपण हे पण फळ कटिंग करणार आहोत. आता मला वाटतंय मी ताट खाली ठेवलेलं बरं. तर हे अशा पद्धतीने व्हाईट आहे. ह्याला व्हाईटच म्हटलं जातं का?
Red white.
Red white म्हणजे वरून रेड
ही वाईट
हे रेड, हां आत.
आणि आतून व्हाईट.
हां,
अजून तुम्ही कोणत्या कोणत्या व्हेरायटी केलेल्या आहेत सर?
आता नवीन सी व्हरायटी लावल्या आणि येलो पण लावल्या.
येलो पण.
हां
येलो म्हणजे ही आतलं जे व्हाईट कलर आहे ते तर येलो असणार का?
नाही, आतनं व्हाईटच आहे, वरनं येलो.
वरून येलो का? म्हणजे yellow white.
Yellow white.
हा.
कॅरेट आहे त्याला टाकायला
टाका.
17 बरोबर करायचं.
एक एक
एक काय बरं.
मस्त. ही टेस्ट आपल्याला मार्केटमध्ये, फ्रूट आपण मार्केटमध्ये विकत घेतल्यानंतर ही टेस्ट भेटत नाही.
कुठं पलीकडे
ही टेस्ट घ्यायची असेल ना तर नक्कीच शेतकऱ्याच्या प्लॉटमधनं जर नेलं तर नक्कीच आपल्याला ती
बारकं ठेवू का?
हो.
टेस्ट मिळणार आहे.
<laughs>
असू दे.
जर तुम्ही ह्याच जवळपासच्या गावात असाल तर नक्कीच घानवड येथील कदम सरांच्या प्लॉटला नक्की भेट द्या.
कुठला आहे बारकं सगळ्यात ना?
भेटतील ना सर फळं?
होय होय. <laughs>
<laughs> घ्या सर,
जम्बो आहे.
खरंच खूप छान आहे फळ, नक्कीच भेट द्या तुम्ही. ओके सर, thank you, खूप छान माहिती दिली तुम्ही. पॅकिंगचा व्हिडिओ प्रथमच केला आणि टेस्टही बघितला दोन्हीही ड्रॅगन फ्रूटच्या, दोन्ही पण टेस्ट खूप छान आहेत.
हो हो. हां हां.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.